नमस्कार, मी मोहन जोशी, माजी आमदार. वेकअप पुणेकर या संकल्पनेतून पुणे शहरामधील नागरिकांची एक लोकचळवळ उभी करायची आणि पुणे शहराचे जे प्रश्न आहेत, मग वाहतूक कोंडी असेल, पाणी पुरवठा असेल, स्वच्छता मोहीम असेल, पर्यावरण असेल, असे जे पुणे शहराचे अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी या वेकअप पुणेकर या संघटनेच्या माध्यमातून आम्ही उद्यापासून सुरुवात करतोय. पहिला वा अडकलाय पुणेकर ही जी आज पुणे शहराच्या कुठल्याही भागामध्ये कितीही वाजता सकाळी आठला जरी तुम्ही गेला तरी तुम्हाला वाहतुकीच्या कोंडीला सामोरं जावं लागतंय. आठ तासाचं ऑफिस असेल तर लोकांना बारा तासाची ड्युटी करावी लागते. दोन तास जायला आणि दोन तास यायला आणि आठ तास ड्युटी, अशी बारा तास. बारा तास आमचा पुणेकर हा घराच्या बाहेर राहतो आणि त्याची सुटका करण्यासाठी सरकार असेल, प्रशासन असेल, हे पूर्णपणे अयशस्वी झालेले आहेत. आणि ज्या वेळेला एखादी सं एखादी यंत्रणा ही अयशस्वी होते त्यावेळेला लोकांचा सहभाग, लोकांची चळवळ ही त्यावर प्रश्न काढू शकते, मात करू शकते, हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. आणि म्हणून आम्ही या वेकअप पुणेकरांच्या माध्यमातून पुणे शहरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी जेवढ्या या विषयावर अनेक काम करणाऱ्या एन जी ओ आहेत, स्वयंसेवी संस्था आहेत, त्यांची उद्या आम्ही एक बैठक आयोजित केलेली आहे. ती बैठक झाल्यानंतर पुणे शहराच्या प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक प्रमुख रस्त्यावरती आमचे व्हॉलेंटियर जनजागृती करतील आणि ते जनजागृती करताना एक कार्ड आम्ही छापून घेतलेलं आहे, त्याच्यावरती क्यू आर कोड आहे. त्या कोडच्या माध्यमातून नागरिकांकडनं आम्ही काही प्रश्नाची उत्तरं मागून घेतो आहे आणि ती आली, तिचं संकलित केलं झाल्यानंतर त्या भागातली मोहल्ला कमिटी असेल, त्या भागातली मोठी सोसायटी असतील, त्या भागातली अनेक संस्था असतील, त्यांना एकत्र करून आम्ही त्या ठिकाणी त्यांचे जर काही प्रश्न असतील आणि त्या त्या भागातले समजा जे वाहतूक शाखेचे निरीक्षक असतील किंवा इतर ज्या सरकारी यंत्रणा जिथं जिथं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील त्यांना त्या ठिकाणी जे जे आम्हाला प्रश्न ऑन the spot सोडवता येतील ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गोष्टी करायच्या असतील त्या आम्ही करणार आहोत. आणि संपूर्ण पुणे शहरामध्ये ही मोहीम राबवून पुणेकराची या वाहतुकीच्या कोंडीतनं सुटका करण्याचं काम आम्ही करणार आहोत, हा आम्हाला विश्वास आहे.